पुण्यात अजित पवार गटाचे नगरसेवक vanraj andekar यांची हत्या झाली. सर्व माध्यमांवर vanraj andekar यांच्या हत्याकांडाविषयीच्या बातम्या सुरू होत्या. ही हत्या जरी कौटुंबिक वैमनस्यातून झाली असली तरी या हत्याकांडाचं प्रकरण मात्र खूप गाजलं. बहिणीनेच आपल्या भावाचा गेम केला अशा चर्चा पुण्यात होऊ लागल्या. महाराष्ट्रात अशीच एक गाजलेली राजकीय हत्या आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. pramod mahajan महाराष्ट्रातलं भाजपमधलं मोठं नाव. महाराष्ट्रात भाजपमधले जे मोठे नेते होते त्याहीपेक्षा कैक पट जास्त pramod mahajan यांचा वट होता. तसंच केंद्रामध्ये भाजपच्या नेत्यांपैकी पॉवरफुल नेत्यांमध्ये त्यांची गिनती व्हायची आणि म्हणूनच पंतप्रधान पदासाठीचे उमेदवार म्हणूनही त्यांची चर्चा व्हायची. भाजपमधल्या दरारा असलेल्या या नेत्याची त्यांच्याच सख्ख्या भावाने हत्या केली. हो, सख्ख्या भावानेच. हत्येच्या दिवशी नेमकं काय घडलं? दिवस होता बावीस एप्रिल दोन हजार सहाचा. त्या दिवशी pramod mahajan यांच्या वरळीतील राहत्या घरी त्यांचे भाऊ प्रवीण महाजन सकाळी साडेसातच्या सुमारास आले. आदल्या रात्री दोन्ही भावंडांमध्ये वाद झाला होता. प्रवीण यांनी आल्या आल्या तक्रारी करणं सुरू केलं. प्रवीण यांना वाटायचं की प्रमोद यांच्या ओळखीनं त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी कामधंद्यात फायदा करून घेऊन चांगले पैसे कमवायचे होते. मात्र प्रवीण यांना प्रमोद हे बाजूला ठेवतात. शिवाय प्रमोद त्यांना भेटीसाठी वेळ देत नाहीत, त्यांना टाळण्याचा प्रयत्न करतात असा प्रवीण यांचा समज होता. साधारण दहा मिनिटं हे बोलणं झाल्यानंतर pramod mahajan यांनी जर काही महत्त्वाचं बोलायचं असेल तर असिस्टंटकडून अपॉइंटमेंट घेऊन भेटायला सांगितलं. ही गोष्ट प्रवीण यांना लागली आणि त्यांनी खिशातली पिस्तूल काढली आणि pramod mahajan यांच्यावर तीन गोळ्या झाडल्या. pramod mahajan यांच्या पत्नी गोळ्यांचा आवाज ऐकून तिथे पोहोचल्या. त्यानंतर प्रवीण महाजन तिथून निघून गेले. रेखा महाजन यांनी तातडीनं त्यांच्या इमारतीत राहणाऱ्या गोपीनाथ मुंडे यांना बोलवलं आणि pramod mahajan यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्रवीण महाजन यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली. दुसरीकडे pramod mahajan यांना वाचवण्यासाठी डॉक्टर शर्थीचे प्रयत्न करत होते. मात्र अखेर तेरा दिवसांनी सगळे प्रयत्न निष्फळ ठरले आणि तीन मे दोन हजार सहाला pramod mahajan यांची प्राणज्योत मालवली. प्रवीण महाजन यांच्यावर हत्येच्या प्रयत्नाचा असलेला गुन्हा आता बदलून हत्येचा गुन्हा झाला होता. मात्र प्रवीण महाजन यांच्या चेहऱ्यावर तसूभरही दुःख नव्हतं. हे प्रकरण न्यायालयात पोहोचलं तेव्हा सगळ्यांना एकच प्रश्न होता की या हत्येमागे नेमकं कारण काय होतं. अखेर हे प्रकरण अनुत्तरितच. दोन हजार दहामध्ये ब्रेन हॅमरेजने प्रवीण महाजन यांचा मृत्यू झाला, पण pramod mahajan यांच्या हत्येमागे खरं कारण काय असा प्रश्न कायमच राहिलाय. प्रवीण महाजन यांनी वारंवार केलेल्या वक्तव्यावरून कधी राग तर कधी पैसा हेच कारण होतं. मात्र प्रवीणच्या मृत्यूने हे प्रकरण बंद करण्यात आलं. मात्र प्रवीण यांनी pramod mahajan यांची हत्या का केली हे स्पष्ट झालं नाही. कदाचित कारण एक क्षणिक रागातून ते झालं असावं. न्यायालयाचीही तशीच भूमिका होती. मात्र प्रकरण हे हाय प्रोफाईल असल्यानं एवढ्या मोठ्या माणसाचा असाच रागात खून झाला असं सांगितलेलं कुणालाही फारसं पटलं नव्हतं.